आपली ही जी सध्याची शिक्षण व्यवस्था आहे ती कुठेतरी कमी पडते, कुठेतरी त्याच्यामध्ये काही लॅप्स येत आहेत, काहीतरी प्रकारे ज्या प्रकारे राष्ट्रवादी विचारांचे युवक घडायला पाहिजे किंवा भारत माझा देश आहे या भावनेनं प्रेरित होणारी तरुण पिढी घडणं गरजेचं आहे, ते कुठेतरी कमी पडतं.
हं. बर. हं. मी कधीतरी आत्तामध्ये कोणाशी तरी बोलत होतो, तर आजच्या तारखेला मुलींना हे न्यूनगंड आहे की त्यांना बॉयफ्रेंड नसेल तर ते स्टेटसला त्यांच्या जात नाहीये, असं काहीतरी मी कोणाच तरी ऐकत होतो.
हा,
It was shocking की आम्हाला मुलींशी बोलायचं म्हणजे डोळ्यात पाणी येत होतं. हं.
या देशाचं आणि जगाचं भविष्य बदलण्याची ताकद फक्त तरुणांमध्ये आहे
बरोबर.
आणि या गोष्टीची मात्र त्याला कल्पना नाही.
राष्ट्रवाद कमी होतोय, याच्यासाठी जबाबदार पालक आहेत, शाळा आहेत, शिक्षण व्यवस्था आहे, समाज आहे, कोण आहे?
ज्या गोष्टींचा तुम्हाला अभिमान वाटला पाहिजे, ज्या गोष्टींची तुम्ही जाणीव ठेवली पाहिजे, ज्या गोष्टींसाठी तुम्ही संवेदनेनं काम केलं पाहिजे, त्या गोष्टींची जर तुम्हाला लाज वाटत असेल तर विनाश अटळ आहे. बरं, शाळांची गंमत कशी झाली, त्यांना त्यांचे दुकानं चालवायची आहेत, फार जबाबदारीने हे शब्द मी वापरतोय, पण हे वास्तव आहे, पर्याय नाही.
बरोबर.
हे बाजारीकरण झालंय शिक्षणाचं, किंवा आपण असं म्हणतो व्यवसायाचं बाजारीकरण झालंय.
हो.
आता शाळांचं मात्र काळा बाजारीकरण झालंय.
हं.
एखाद्या गोष्टीची तुमची व्याख्या काय आहे?
हं.
एखाद्याला डोंगरावर जाऊन आनंद मिळतोय आणि दुसऱ्या माणसाला मॉलमध्ये जाऊन आनंद मिळतोय.
बर.
एखाद्याला एखादा किल्ला बघायला आनंद मिळतोय, शिवचरित्राचं पारायण करायला आनंद मिळतोय आणि एखाद्याला सय्यारासारखा सिनेमा बघून आनंद मिळतोय.
हं.
खरी गप्पा तिथे आहे.
हं, हं, हं. बर.
आनंदाची व्याख्या तुमची काय आहे? यशस्वी कोणाला म्हणताय तुम्ही? नाचगाणे करणाऱ्या माणसांना, मग रीलच्या नावाखाली माकडचाळे करणाऱ्या बायकांना?
आणि जे ब- हं.
मिलियन्समध्ये व्ह्यू आहेत, मिलियन्समध्ये फॉलोअर्स आहेत आणि चांगलं काम करणाऱ्या माणसांचे फॉलोअर्स बघा दीडशे, दोनशे, अडीचशे.
हो. <chuckles>